नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. फेरीवाल्यांच्या पूनर्वसनाकडे केडीएमसीचे अक्षम्य दुर्लक्ष. शिवसेना ठाकरे गटाकडून उपोषण सुरू. हे आंदोलन तीव्र होणार, जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांचा केडीएमसीला इशारा. डोंबिवली पूर्वेला फेरीवाल्यांचे पुनर्वसन करणे अत्यंत गरजेचे असताना प्रशासनाने वारंवार दिशाभूल करून कोणतीही कारवाई केलेली नाही.
प्रशासनाचा निषेध करतो. येत्या 2 दिवसात प्रशासनात कोणतीही कारवाई केली नाही तर शिवसेना ठाकरे गटाकडून सुरू असलेले आंदोलन तीव्र होणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केडीएमसी प्रशासनाला दिला आहे. फेरीवाल्यांच्या प्रश्नावर शिवसेना ठाकरे गटाकडून डोंबिवली स्टेशन परिसरात शहर प्रमुख अभिजीत सावंत यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला जिल्हा प्रमुख म्हात्रे यांनी भेट दिली. त्यांनी सांगितले की, प्रशासनाने कोणाची व्यवस्था केली. मूळ फेरीवाल्यांची व्यवस्था केलेली नाही. त्यांच्या गटातटाचे त्यांना पुरवठा करणाऱ्या फेरीवाल्यांची व्यवस्था प्रशासनाने केली आहे. त्यांचीच दखल घेतात. इथे 30 ते 40 वर्ष बसणारे फेरीवाल्यांची त्यांची कुणी दखल घेतली नाही. गावातून येणाऱ्या महिला छोटीशी टोपली घेऊन येऊन फेरीचा व्यवसाय करतात. त्यांची बसण्याची जागा कोणीच देत नाही. प्रशासनाने यावर तोडगा काढला नाही तर प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार असा इशारा दीपेश म्हात्रे यांनी केडीएमसी प्रशासनाला दिला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.